नमस्कार. भाजपचं 2 दिवसीय महाअधिवेशन शिर्डी येथे होत आहे आणि या अधिवेशनात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या यशाचा मंत्र सांगताना श्रद्धा आणि सबुरी याचा अर्थ ज्याला समजला तेच यशस्वी झाले असं सांगितलं.
मला अतिशय आनंद आहे की हे महाअधिवेशन आपण शिर्डीमध्ये घेतलं, कारण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की साईबाबांनी आपल्याला मंत्र दिलाय श्रद्धा आणि सबुरीचा, आणि श्रद्धा आणि सबुरीचा मंत्र आपल्या भारतीय जनता पक्षामध्ये सगळ्यात महत्वाचा आहे. राष्ट्रप्रथम म्हणजे श्रद्धा आहे आणि अंत में मैं म्हणजे सबुरी आहे. हा मंत्र आपण सगळे आपल्या जीवनामध्ये सातत्याने त्या ठिकाणी पाळत असतो. आणि आपल्याला कल्पना आहे की ज्यांना हा मंत्र समजला ते सगळे यशस्वी झाले आणि ज्यांना श्रद्धा आणि सबुरी समजलं नाही त्यांची हालत बुरी झाली, हे आपण या विधानसभेमध्ये या ठिकाणी निश्चितपणे बघितलेलं आहे.
devendrafadnavis यांनी श्रद्धा आणि सबुरीचा जो मंत्र दिला, हा मंत्र नेमका कोणासाठी? भाजपच्या कार्यकर्त्यांसाठी, पदाधिकाऱ्यांसाठी की अन्य कोणासाठी, असा प्रश्न आता निर्माण झालेला आहे. श्रद्धा आणि सबुरीवर देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः विश्वास ठेवला, भाजपच्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी विश्वास ठेवला आणि त्याचं अपेक्षित फळ विधानसभा निवडणुकीत फडणवीस आणि भाजपला मिळालं. पण मित्रांनो, मुख्यमंत्री पदी देवेंद्र फडणवीस आरूढ झाल्यानंतर महायुतीत सगळं काही आलबेल होतं का? तर सगळं काही आलबेल नव्हतं. एकतर 2.5 वर्ष मुख्यमंत्री पद भोगलेले एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री पद सोडावं लागलं. दुसऱ्या बाजूला अजित पवार यांचीही मुख्यमंत्री होण्याची इच्छा, आकांक्षा दबून राहिलेली नाही. पण यावेळेस मात्र त्यांनी थोडं थंड घेतलं आणि त्यांनी आपण उपमुख्यमंत्रीपदी योग्य आहोत असा स्टान्स पहिल्यापासून घेतला. पण एकनाथ शिंदे यांचं काय असा प्रश्न होता आणि त्यावरून वादळ उठलं होतं. एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री पदावर अडून राहिलेले आहेत अशा बातम्याही आल्या होत्या.
हे कमी की काय मित्रांनो, तर जरांगेंच्या आंदोलनाला एकनाथ शिंदे यांची हवा होती असंही म्हटलं जाऊ लागलं. आता त्यातलं राजकारण नेमकं काय होतं आणि ते आपल्याला पुराव्यासह मिळालेलं नाही, त्यामुळे मी तरी त्याच्याबद्दल बोललो नाही, पण अशी चर्चा होती. अगदी भाजपचे कार्यकर्ते देखील ती चर्चा करत होते आणि त्यामुळे युतीत आलबेल सगळं नव्हतं. पण सरते शेवटी एकनाथ शिंदे तयार झाले, त्यांनी माघार घेतली आणि ते उपमुख्यमंत्री पद स्वीकारायला राजी झाले. खरं म्हणजे उपमुख्यमंत्री पद त्यांना स्वीकारायचं नव्हतं, त्यांना संघटनेसाठी काम करायचं होतं. पण देवेंद्र फडणवीस आणि अमित शाह यांनी एकनाथ शिंदे यांची समजूत घातली आणि ते उपमुख्यमंत्री पदावर ॲग्री झाले आणि युतीत पुन्हा सगळं आलबेल आहे अशी परिस्थिती निर्माण झाली. पण विरोधकांना ही परिस्थिती योग्य वाटते का, तर नाही. विरोधक नेहमी अशा वेळेस बिबा घालायचं काम करतात, ते त्यांचं कामच असतं. आणि मागच्या काही दिवसांपासून विरोधकांनी ती रणनीती आखायला सुरुवात केली. सुरुवातीला उद्धव ठाकरे हे हिवाळी अधिवेशनात नागपूर येथे देवेंद्र फडणवीस यांना भेटले आणि तिथून बातम्या सुरू झाल्या की उबाठा आणि भाजपमध्ये काहीतरी होतंय, काहीतरी शिजतंय. आणि त्यानंतर उबाठा सेनेकडून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा भेटीचा सिलसिला सुरू झाला. कधी उद्धव ठाकरे तर कधी आदित्य ठाकरे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटत होते, कधी मंत्रालयात तर कधी अन्य ठिकाणी. आणि त्यामुळे मित्रांनो काय झालं, त्याची प्रतिक्रिया शिवसेनेत म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत उमटणं स्वाभाविक होतं आणि तशी प्रतिक्रिया उमटू लागली. गुलाबराव पाटील शिरसाट यांच्यासारखे शिवसेनेचे नेते त्याबद्दल थेट प्रतिक्रिया देऊ लागले. अर्थात त्यांची प्रतिक्रिया काही महायुतीच्या विरोधातली किंवा भाजपच्या विरोधातली नव्हती, ते उबाठा सेनेला डिवचतील अशी प्रतिक्रिया देत होते. पुन्हा पाय धरायला आले, पुन्हा यांना एकत्र यायचंय असं म्हणत होते. पण या भेटीमुळे शिवसेनेमध्ये हलचल होती आणि आजही ती हलचल आहे की नेमकं भाजप आणि उबाठा सेनेत काय होतंय आणि पुन्हा हे एकत्र आले तर आपलं काय, हे आजही शिवसेनेच्या नेत्यांना, कार्यकर्त्यांना हलचलित करणार आहे. आणि ते देवेंद्र फडणवीस यांनी हेरलं असणार एवढं स्वाभाविक. आणि त्यामुळे श्रद्धा आणि सबुरी याचा जो मंत्र दिला फडणवीस यांनी शिर्डी येथल्या अधिवेशनामध्ये, श्रद्धा आणि सबुरीचा अर्थ ज्याला समजला तेच यशस्वी झाले असं जे म्हटलं, हे भाजपच्या कार्यकर्त्यांपेक्षा शिवसेनेचे नेते एकनाथ शिंदे आणि कार्यकर्ते यांच्यासाठी जास्त लागू पडतं असं नाही का? त्यांनी त्यांना समजवलं की तुम्ही श्रद्धा आणि सबुरी ठेवा. आज तुमच्याकडे उपमुख्यमंत्री पद आहे, भविष्यात मुख्यमंत्री पदही मिळेल, पण त्यासाठी श्रद्धा पाहिजे आणि सगळ्यात मोठी गोष्ट ती म्हणजे सबुरी हवी. आणि तशी श्रद्धा आणि सबुरी जर ठेवली तर भविष्य तुमचं चांगलं आहे. आता प्रत्यक्षात तर असं बोलू शकत नाही, त्यामुळे लेकी बोले सुने लागे अशा पद्धतीने फडणवीस यांनी हा संदेश देऊन टाकलेला आहे. आता त्यावर शिवसेनेचे नेते आणि कार्यकर्ते काही समजतात का, हा मुख्य प्रश्न आहे. राजकारण म्हटलं की आपल्या विरोधकांना कुठल्या ना कुठल्या तरी अशा पेच प्रसंगामध्ये पकडणं आणि त्यांच्यामध्ये अस्वस्थता निर्माण करणं हे आलं, हे स्वाभाविक आहे. तुम्हाला आठवत असेल मित्रांनो की ऐन निवडणुकीच्या काळामध्ये शरद पवार हे एकनाथ शिंदेंना जाऊन भेटले होते वर्षा बंगल्यावर आणि त्यांच्यात चर्चा झाली होती आणि त्यानंतर बातम्या आल्या होत्या की एकनाथ शिंदे हे शरद पवारांसोबत निवडणुकीनंतर जातील. ते काय होतं, तोही रणनीतीचा एक भाग होता आणि त्यावेळेस भाजपचे कार्यकर्ते विचलित झाले होते की हे नेमकं काय होतंय. आज परिस्थिती थोडीशी उलटी आहे. आज उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे देवेंद्र फडणवीस यांना भेटतायत आणि त्यामुळे शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये चलबिचल होणं स्वाभाविक आहे. आता त्याचा प्रत्यक्ष एकनाथ शिंदे हा कसा अर्थ लावतात हा वेगळा मुद्दा आहे, पण ही चलबिचल योग्य नाही आणि असं जर होत असेल तर श्रद्धा आणि सबुरी ठेवा. त्या श्रद्धा आणि सबुरीतूनच पुढचं यश तुम्हाला मिळेल, जे मला स्वतःला मिळालं असं देवेंद्र फडणवीस सांगतायत.
2.5 वर्ष देवेंद्र फडणवीस यांनी श्रद्धा आणि सबुरी ठेवली. मुख्यमंत्री होते, उपमुख्यमंत्री झाले, सरकारमध्ये राहिले. 2.5 वर्षात जे यश एकनाथ शिंदे यांना मिळालं मुख्यमंत्री म्हणून, त्यात मोठा वाटा फडणवीस यांचाही होता. पण तो वाटा घ्यायला फडणवीस पुढे सरसावले नाहीत. मुख्यमंत्री म्हणून त्यांनी एकनाथ शिंदे यांना मान सन्मान दिला. आज नेमकी उलटी परिस्थिती आहे. आज मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस आहेत आणि एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्रीपदी आहेत. आणि त्यामुळे या सरकारची ज्या काही योजना असतील किंवा जे काही यश असेल त्याचा लाभ अर्थातच फडणवीस यांना मिळणार आहे, म्हणजेच भाजपला मिळणार आहे. पण याचा अर्थ एकनाथ शिंदे हे काहीच करत नाही असं होत नाही, त्यांचाही त्यात तेवढाच वाटा आहे आणि तो वाटा असणार आहे. फक्त त्याचा लाभ घ्यायला श्रद्धा आणि सबुरी आवश्यक आहे, हे देवेंद्र फडणवीस यांनी शिवसेनेला, शिंदे यांच्या शिवसेनेला अप्रत्यक्षरित्या सांगून टाकलेलं. असो मंडळी, तूर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, Lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.